सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत या मतदारसंघातनं महायुतीचे लाडके उमेदवार दीपकभाई केसरकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि या त्यांच्या विजयाच्या सगळ्याच वाटचालीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची खूप मोठी मेहनत होती, त्यांचं योगदान होतं. आणि यासाठी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून आम्ही धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की खऱ्या अर्थाने यावेळची ही निवडणूक आणि खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघाची निवडणूक याकडे सगळ्याच सिंधुदुर्गवासियांचा, महाराष्ट्रातल्या अनेक मंडळींचा खूप बारकाईने लक्ष होता. या निवडणुकीमध्ये काही अशा शक्ती वावरत होत्या की ज्यांना महायुतीच्या उमेदवाराचा पराभव अपेक्षित होता, परंतु आदरणीय राणेसाहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, या दोन्ही नेत्यांनी एक आपली ठाम भूमिका, महायुतीचा उमेदवार विजयी झालाच पाहिजे या दृष्टिकोनातनं भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना योग्य त्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या होत्या. आणि हे सगळं करत असताना लोकसभा निवडणुकीच्या वेळी आपल्याला मिळालेलं, या मतदारसंघामध्ये आदरणीय राणेसाहेबांना मिळालेलं मताधिक्य आणि त्यानंतरच्या 4 महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये घडलेल्या घडामोडी, त्याच्यातले काही प्रमुख लोक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले सवयीप्रमाणे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये एक उभी फूट त्या सगळ्या परिस्थितीमध्ये दिसून येत होती आणि कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा संभ्रम निर्माण झालेला होता आणि तो संभ्रम दूर करण्यासाठी सन्माननीय चव्हाण साहेबांना जवळपास 4 वेळा ह्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी यावं लागलं. त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर एक वेगळा वैयक्तिकरित्या संवाद साधला, त्यांना पक्षाची भूमिका त्या ठिकाणी समजावून सांगितली. राणे साहेबांनी दौरा केला, त्यांनी कार्यकर्त्यांना समजावून आपली भूमिका सांगितली आणि त्यानंतर कार्यकर्ता त्या ठिकाणी कामाला लागला. परंतु काही जणांनी पक्षाबरोबर गद्दारी केली, पक्षाच्या वरिष्ठांनी सांगून सुद्धा त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी दाखल केली. शेवटपर्यंत त्या कार्यकर्त्यांना अशा काही ठिकाणी व्हिडिओ क्लिप्स असतील, काही ठिकाणी ऑडिओ क्लिप्स असतील, हे व्हायरल करून एक संभ्रमाचं वातावरण निर्माण करण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला. अनेक कार्यकर्त्यांना असं सांगितलं गेलं की भारतीय जनता पार्टीचाच मला पाठिंबा आहे, काही ठिकाणी सांगितलं गेलं मला दिल्लीश्वरांचा पाठिंबा आहे, काही ठिकाणी सांगितलं गेलं की जिल्हा स्तरावरच्या नेत्यांचा पाठिंबा आहे आणि शेवटपर्यंत हे वातावरण बिघडत ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु पक्ष मानणारा कार्यकर्ता, राणेसाहेब किंवा चव्हाण साहेबांचं नेतृत्व मानणारा जो कार्यकर्ता होता तो कार्यकर्ता मात्र महायुतीच्या या सगळ्या वाटचालीमध्ये कणखरपणे, ठामपणे या सगळ्या युद्धामध्ये उभा राहिला आणि त्या ठिकाणी महायुतीचा विजय त्यामुळे आपला सुखकर झाला. कालच एक बातमी या सगळ्या माध्यमातून मी वाचली की आमचे पक्षाचे नेते सन्माननीय जठार साहेब त्यांनी असं कुठेतरी म्हटलंय की केसरकरांचा विजय हा विशाल परब यांच्यामुळे सुखकर झाला. मला असं वाटतं की त्यांनी या मतदारसंघामध्ये यावं, या मतदारसंघातल्या आमच्या सगळ्या सहकारी भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये आपल्या रक्ताचं पाणी केलं, ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली, त्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधावा, त्यांच्याबरोबर चर्चा करावी, वस्तुस्थिती खाली काय होती याची जाणीव करून घ्यावी आणि त्यानंतर कोणाचे गोडवे गायचे त्यांचे गोडवे गावे. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो विजय आहे हा महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, महायुतीच्या विचाराचा आणि महायुतीच्या नेत्यांच्या परिश्रमाचा खऱ्या अर्थाने विजय आहे. इथे कोणाच्या बंडखोरीमुळे, कोणाच्या गद्दारीमुळे कुठला विजय सुखकर झाला नाही. जे दोन्ही मंडळींनी ज्यांनी ज्यांनी बंडखोरी आणि गद्दारी केली ते किंवा अन्य अपक्ष सगळे जरी एकत्र केले तरी महायुतीचे उमेदवार म्हणून केसरकर साहेबांना मिळालेली मतं ही त्यांच्यापेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे अशा कोणाच्या तरी बंडखोरीमुळे विजय सुखकर झाला असं म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न कुठल्याही नेत्याने करू नये.
जरी हा आमचा अंतर्गत मामला असला तरी सुद्धा ज्यावेळी अशा गोष्टी मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात त्यावेळी त्याला त्वरित उत्तर देणं हे खऱ्या अर्थाने गरजेचं मी समजतो. कारण मागचे 3-4 महिने सातत्याने या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याला प्रत्येक दिवस एक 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 संभ्रमाची अवस्थेतनं जावं लागत होतं आणि ते गेलेले आहेत आणि त्याच्यातनं आत्ता कुठेतरी सावरत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये असं संभ्रमाचं वातावरण निर्माण करणारी वक्तव्य कृपया सावंतवाडी मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीवर कोणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याशी संवाद साधल्याशिवाय करू नयेत, अशा प्रकारची एक आमची इच्छा आहे, किंबहुना विनंती आहे. आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये संघटनेचं काम अधिक ताकदीने उभं राहिलं पाहिजे याच्यासाठी राणेसाहेब, चव्हाण साहेब नेहमीच प्रयत्न करतायत. आत्ता सुद्धा पुढच्या उद्या सुद्धा आदरणीय चव्हाण साहेब सावंतवाडीत येत आहेत. पुढच्या आठवड्याभरामध्ये या सगळ्या बैठकी होतील. या पुढच्या काळामध्ये अधिक भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा काही आराखडा आहे, त्या पद्धतीने आम्ही सगळेजण काम करू. परंतु सगळ्याच वरिष्ठ नेत्यांनी ज्यांना कोणाला अशा प्रकारच्या बंडखोरांबद्दल जर प्रेम असेल तर त्यांनी त्यावेळी निवडणुकीच्या काळामध्ये ही बंडखोरी न होण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं. परंतु आता ज्यांचे रंग या मतदारसंघात दिसले आहेत अशा प्रकारची प्रवृत्ती पुन्हा आम्हाला आमच्या पक्षाबरोबर नको आहे. ज्यांना कोणाला ज्यांना वैयक्तिक संबंध त्यांच्याशी ठेवायचे असतील त्यांनी ते वैयक्तिक ठेवावेत, परंतु अशा चुकीच्या प्रवृत्तीला पुन्हा पक्षामध्ये स्थान देण्याची कुठलीही भूमिका या ठिकाणी या मतदारसंघातल्या कार्यकर्त्याची नाही, किंबहुना वरिष्ठ नेत्यांची नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारचं संभ्रमाचं वातावरण आणि संभ्रम अवस्था निर्माण करणारं स्टेटमेंट कृपया या पुढच्या काळामध्ये कोणी देऊ नये. धन्यवाद. नाही, त्यांचा पुष्पगुच्छ देण्याची पात्रता मुळीच नाही. आमच्या दोन्ही नेत्यांनी त्या संदर्भातली भूमिका यापूर्वी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे अशा चुकीच्या प्रवृत्तीला परत पुष्पगुच्छ देऊन ती चुकीची प्रवृत्ती जवळ करण्याची भूमिका आम्ही कधीही घेणार नाही, आमचा कार्यकर्ताही घेणार नाही. महायुतीची काय खेळी होती आणि काय नाही हे अन्य लोक काय बोलतात त्याच्यापेक्षा महायुतीचे आम्ही प्रमुख पदाधिकारी आहोत. या सगळ्या महायुतीच्या या सावंतवाडी मतदारसंघातल्या प्रत्येक घडामोडीमध्ये आम्ही आहोत. त्यामुळे ती खेळी होती की कोणी मुद्दामून केलं ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला अगदी पूर्णतः ज्ञात आहेत. म्हणून या प्रेसच्या माध्यमातून आम्ही सांगतो की पुन्हा चुकीच्या प्रवृत्तीला ज्या माणसाने आपण ऑडिओ क्लिप ऐकली असेल. ज्या माणसाने राणे साहेबांवर आरोप केले त्या माणसाला भारतीय जनता पार्टीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या स्थान मिळणार नाही आणि ते पुन्हा स्थान निर्माण करण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्याला सुद्धा पाठीशी आम्ही घालणार नाही. या भूमिकेवर मात्र आम्ही ठाम आहोत. पक्षाचं नुकसान करणारा, नेत्यांवर आरोप करणारा आणि नेत्यांमध्ये मतभेद निर्माण करणारा कोणीही आमच्या पक्षात नको आहे आणि ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती नाही. कुठली बात खोटी आहे की खरी आहे, आता सगळं सरकार स्थापन झालं की पुढच्या 8-10 दिवसात सगळ्या गोष्टी समजायला सुरुवात होतील. जमतीच्या स्टेटमेंटला किमान या पुढच्या काळात तरी सावंतवाडी मतदारसंघात स्थान नाही, कारण अशाच गमती जमतीच्या स्टेटमेंटमुळे मागच्या कित्येक 2-3 महिन्यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्याला कुठल्या परिस्थितीतनं जावं लागलं हे आम्ही कालच्या निवडणुकीच्या माध्यमातून जवळून बघितलेलं आहे.
पण हे भाजपने सगळं निर्माण
या संदर्भात मला असं वाटतं की उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळी इथे राजवाड्याच्या हॉलमध्ये आदरणीय चव्हाण साहेबांनी मिटिंग घेतली, त्या मिटिंगच्या वेळी चव्हाण साहेबांनी या मतदारसंघातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची ती मिटिंग होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी ती भूमिका अगदी स्पष्टपणे मांडली की माझा काय गैरसमज झाला होता, मला काय सांगून या कार्यक्रमाला बोलवलं होतं, मी कशासाठी या कार्यक्रमाला आलो होतो आणि या कार्यक्रमाचा गैरफायदा कशा पद्धतीने घेतला गेला आहे आणि मी विशाल परब यांना नेमकं काय सांगितलं आहे, उद्या उमेदवारी अर्ज का दाखल करू नकोस वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी स्पष्ट केल्या. त्यामुळे नेत्यांबद्दल गैरसमज असण्याचा कुठलाही प्रश्न नाही, कारण नेत्यांनी जी भूमिका स्पष्ट केली पाहिजे होती, खरं म्हणजे एकदा त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली पुरेशी होती, परंतु चव्हाण साहेबांनी ती भूमिका 4 वेळा 4 वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर 4 वेगवेगळ्या यंत्रणांच्या समोर ती स्पष्ट केली आणि त्यांनी सांगितलं. एवढं करून ते थांबले नाहीत, तर निवडणुकीचा आपली निवडणूक सांभाळत असताना सुद्धा शेवटच्या टप्प्यापर्यंत सुद्धा प्रत्येक प्रमुख पदाधिकाऱ्याच्या सातत्याने संपर्कात राहिले आणि प्रत्येकाला ही भूमिका त्यांनी सांगितली की महायुतीचा उमेदवार निवडून आलाच पाहिजे, याच्याबद्दल कॉम्प्रोमाइज नाही. आणि आपण बघता की त्या सगळ्याचं प्रत्येक बूथवर जिथे जिथे भारतीय जनता पार्टी काम करते, मजबूतीने काम करते, तिथे कुठेही आपण मागे पडलो नाही, तिथे प्रत्येक ठिकाणी आपण प्लस झालो. अर्थात की या ठिकाणी महायुती म्हणून चांगल्या पद्धतीचा समन्वय सुद्धा त्या सगळ्या शेवटच्या टप्प्यामध्ये घडून आला, त्याचा एक चांगला परिणाम आपल्याला या महायुतीच्या विजयामध्ये दिसून आला. त्या माणसाने आदरणीय राणे साहेबांवर आरोप केलाय, त्या माणसाला इथे कुठल्याही प्रकारचं स्थान नाही.
ते प्रयत्न करतात काय भाजपात येण्यासाठी?
करत असतील, त्याबद्दल प्रश्न नाही, कारण आता सत्य भाजपशिवाय आणि शिवसेनेशिवाय दुसरा पर्याय नाही.
पण ते
राणेसाहेब आहेत ना जिल्ह्यात. राणेसाहेबांना चव्हाण साहेबांना विचारल्याशिवाय या सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुतीतला कुठलाही निर्णय होणार नाही.
तुम्ही आता बोलता.
पुन्हा भेटू ना, त्यावेळी मी स्पष्टपणे अधिक स्पष्टता या विषयातली मांडत जाईन, कारण आम्ही हे युद्ध आमचं संपलं नाही, आता सुरुवात झाली आहे.
जे जे
नक्की नक्की. आणि राणेसाहेब, तुम्हाला आठवत असेल की राणेसाहेबांनी सुद्धा या निवडणुकीच्या काळामध्ये ही भूमिका स्पष्ट केली आहे की जे काय चुकीचे उद्योग काही मंडळींच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये किंवा किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केले जात आहेत, त्याची चौकशीची मागणी आपण केलेली आहे. परंतु ती चौकशी निवडणुकीच्या काळामध्ये झालेली नाही, पण निश्चितपणे त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये ती होईल. ही भूमिका राणेसाहेबांनी वेंगुर्ल्यातल्या मेळाव्यात सुद्धा मांडली, दोडामार्गमधल्या मेळाव्यात सुद्धा मांडली आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की राणेसाहेब जेव्हा बोलतात एखादी गोष्ट त्यावेळी ती पूर्णत्वास निश्चितपणे नेतात. त्यामुळे त्याचे चांगले परिणाम आपल्याला येत्या कालावधीमध्ये दिसायला सुरुवात. प्रश्न कोण आमच्या बरोबर होता आणि कोण आमच्याबरोबर नव्हता हे हा नाही आहे. मुद्दा असा आहे की ज्या चुकीच्या उद्योगाच्या माध्यमातनं किंवा चुकीच्या व्यवसायाच्या माध्यमातनं चुकीच्या मार्गातनं पैसा आणून
ते व्यवसाय त्यांना समजले नाहीत का पालकमंत्र्यांना, असं माझं म्हणणं आहे.
हाच मुद्दा आहे.
पोलीस अधीक्षक त्यांचे, गृह खातं त्यांचं, सगळे खाती त्यांच्याकडे आहेत. मग त्यांना समजलं ना का हा माणूस काय करतोय, काय पैसा खर्च करतो तो?
हीच भूमिका
एवढा मोठा वाढदिवस साजरा करायचा, त्या वाढदिवसाला चालतं.
नाही, आणि साहेब दुसरी एक गोष्ट, आणि साहेब दुसरी
नाही. मुळात तुमच्या माहितीसाठी सांगतो, उमेदवारी अर्ज हा नंतरचा मुद्दा आहे. त्याच्या अगोदरच राणेसाहेबांनी त्याच्या या व्यवसायांवर, त्याच्या या सगळ्या कामकाजावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. या संदर्भात राणेसाहेबांची चव्हाण साहेबांची चर्चा सुद्धा झालेली होती आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं जसं की कदाचित त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या वेळी आपण लोक नव्हता, परंतु त्या बैठकीमध्ये चव्हाण साहेबांनी ही भूमिका स्पष्ट मांडली की मला ज्या दिवशी कळेल
पण जाहीर बैठकीत, जाहीर सभेत जाऊन तुमच्या अनेक तुमची ज्या गावामध्ये एक हाती सत्ता आहे त्या गावात त्यांना 800-800 900-900 मतं मिळालेली आहेत, ते अशीच मिळणार नाहीत मतं. म्हणजे चुकतं कोणीतरी काम केलंय ना तुमच्या पदाधिकाऱ्यांनी.
असंच संभ्रमाचं वातावरण परत या पुढच्या काळात होऊ नये म्हणून ही तात्काळ भूमिका घ्यावी लागली, कारण ती घेणं आता या पुढच्या काळात गरजेचं आहे. कारण ज्यांना अशाच संभ्रमावर राजकारण करायचं आहे, असेच विचार काहीतरी वेगवेगळे पसरवून आपलं काम साध्य करायचं आहे, त्या मंडळींना त्याच्यासाठी हे अशाच गोष्टी कोणी ना कोणी, मग आज एकाने कोणीतरी बाजू घेतली, उद्या दुसरा कोणीतरी बाजू घेईल, परवा कोणीतरी म्हणेल की हे असंच चालतं, हे असं चालणार नाही.
पण मनीषराव,
रोज तलवार घेऊन रस्त्यात फिरलं पाहिजे असं नाहीये. युद्ध दुसऱ्या पद्धतीने पण लढता येतं.
नाही, आणि
तात्विक हे सुद्धा युद्ध असतं.
दळवी साहेब.
तर त्याचे परिणाम दिसतील ना.
नाही दळवी साहेब.
करतायत, पण त्याच्यातल्या फसवणुकीचे तपशील आपल्याला पेडणेकरनी प्रेसच्या माध्यमातून सांगितले आहेत. या संदर्भातले राणे साहेबांनी चौकशीचं पत्र अधीक्षक आणि IG यांना दिलेलं आहे. या संदर्भातली चौकशी या महिन्याभरात होईल, वस्तुस्थिती आपल्यासमोर यायला सुरुवात होईल कुठलं, आणि त्याच्यानंतर ते केलेले उद्योग बरोबर आहेत का चुकीचे आहेत ही खातरजमा आपण करावी, आपल्याकडे ज्यावेळी माहिती मिळेल तेव्हा.
तुम्ही कोण पेडणेकर म्हणून?
पुरावे ज्या यंत्रणेकडे सादर केले पाहिजेत त्या यंत्रणेकडे ते पुरावे पोचलेले आहेत. ज्या यंत्रणेने या सगळ्याची चौकशी केली पाहिजे त्या यंत्रणेबरोबर त्या यंत्रणेकडनं त्याची चौकशी होणार आहे. या संदर्भातली योग्य ती भूमिका किंवा ज्या कुठल्या पातळीवर चर्चा केली पाहिजे, सूचना दिल्या पाहिजे, त्या पातळीवर राणेसाहेब स्वतः बोलतायत. त्यामुळे त्याची योग्य ती चौकशी होऊन वस्तुस्थिती समोर येईल.
निलंबनाची
काय काय खोटं आहे हे आपल्याला पण आणि आम्हाला पण त्या निमित्ताने कळेल.
कारवाई झालेल्या विशाल परबांना पुन्हा एकदा भाजपात सक्रिय करण्यासाठी भाजपचे नेते मंडळी पुढाकार घेत आहेत का, किंवा आजच्या या विधानातून तसं समजायचं का?
असं नक्की मला वाटत नाही, असं काही भूमिका नाही आहे. परंतु अशा वक्तव्यातनं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम होऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे आणि ती संभ्रमावस्था निर्माण होऊ नये याच्यासाठी आम्ही ही प्रेस घेतली.
पण मनीष
आम्ही असं काहीच मानत नाही, कारण आम्ही लोकसभेच्या वेळी 83,000 मतं या मतदारसंघात घेतली, 85,000 मतं, आणि या निवडणुकीमध्ये आम्ही 80,000 मतं घेतली. आमच्या पक्षामध्ये फूट पडली, आमच्यातले काही लोक पक्षांतर करून गेले, बाजूला गेले, आणि असं असून सुद्धा जी मतं मिळाली त्या मतांची आकडेवारी बघता आम्हाला कोणी दमवलं असं आम्ही मुळीच मान्य करणार नाही. आमची ताकद जिथे आहे तिथे आहे. जे डिवायडेशन झालं, जी विभागणी झाली, ती विभागणी होऊन सुद्धा आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त मतं मिळाली. याचा अर्थ जनता आमच्याबरोबर राहिली, महायुतीबरोबर राहिली.
त्यांना जे 32,000 का 33,000 मतं पडली ती जनतेचं प्रेम म्हणावं की अन्य काही
ते आता त्याच्यासाठी त्याने किती पैसा खर्च केला हे सगळं जगजाहीर आहे. मग ते एक मत किती रुपयाला पडलं असेल त्याचा अंदाज आपण घातलेला बरा.
तुम्ही काय इच्छा आहे?
आमच्याकडे कुठल्याही जागा रिकामी नाही, कुठलीही पोकळी नाही. आमचा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा याच्यासाठी सक्षम आहे. आज तुम्ही बघितलं असेल की निवडणुकीच्या तोंडावर ज्यांनी नेते म्हणून मिरवलं ती लोक किंवा ज्यांच्या माध्यमातून पक्ष चालत होता, पक्षाच्या निर्णय प्रक्रिया होती, ते लोक निवडणुकीच्या तोंडावर निघून गेले, तरी सुद्धा कार्यकर्त्यांची फळी तिथे राहिली, कार्यकर्त्यांबरोबर मतदार त्या ठिकाणी राहिला आणि पक्षावरची निष्ठा त्या माध्यमातून आपल्याला सिद्ध झालेली कालच्या रिझल्टच्या माध्यमातून दिसली.
केसरकर.
ही महायुती म्हणून मिठी होती, कारण त्या सगळ्या विजयामध्ये
वारसदार आता ते म्हणतात मी शोधत आहे.
आगामी विधानसभेचा चेहरा तुम्ही असणार का?
आमचे नेते राणेसाहेब आहेत, ते जेव्हा सांगतील ही जबाबदारी तुम्ही स्वीकारायची आहे तेव्हा आम्ही ती स्वीकारू. असं कोणी सांगितलं तरी सुद्धा आम्ही त्याच्यावर शेवटी आमचा नेता राणेसाहेब, आता आमचे नेते चव्हाणसाहेब आहेत, भारतीय जनता पार्टी म्हणून जो निर्णय होणार तो आमच्यासाठी शिरसावंद असणार आहे. या मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार म्हणून निवडून येण्यासाठी महेश असेल, आम्ही स्वतः असू, तिकडून आमचे सगळेच मंडल अध्यक्ष म्हणजे सुधीर दळवी असेल, रवी मडगावकर असेल, महेश धुरी असेल किंवा सुहास गौंडलकर असेल, म्हणजे सगळे सहकार्याने खूप प्रामाणिकपणे काम केलं. म्हणजे असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता की काय असं समजून त्या प्रत्येकाने जीवाचं रान केलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही प्रेस घेण्यामागचं कारण हे आहे की अशा कुठल्या तरी स्टेटमेंटमुळे ते नाराज झाल्याचं माझ्या निदर्शनास आलं आणि म्हणून आमची एक जबाबदारी आहे की जर त्यांना आम्ही पाठबळ दिलं पाहिजे, कारण त्या कार्यकर्त्यांनी खूप चांगली मेहनत घेतली. त्यामुळे मी असेल, महेश असेल, आमची जबाबदारी आहे की ह्या सगळ्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहिलं पाहिजे, नेत्यांच्या वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली पाहिजे आणि ते आम्ही हे काम या सगळ्याच्या माध्यमातून करतो आहोत.
ओके.